रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विलास नारायण फडके यांच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन महालक्ष्मी सी टी ए टाईप विहीघर, पनवेल येथे मोठ्या उत्सवात करण्यात आलंय. या विशेष दिनानिमित्त विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, मित्रमंडळी, कुटुंबीय, प्रशंसक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून विलास फडके यांना शुभेच्छा दिल्यात. एक सुसंस्कृत आणि सेवाभावी नेतृत्व म्हणून परिचित असलेल्या फडके यांचा वाढदिवस सामाजिक सलोखा आणि उत्सवाच्या वातावरणात साजरा झालाय. कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून विलास फडके यांच्या कार्याचा गौरव केलाय. विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून फडके यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी विलास फडके यांनी आपल्या भावना व्यक्त करत सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानले आणि पुढील काळात सामाजिक कार्य अधिक व्यापकपणे करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. वाढदिवसाचे औचित्य साधून परिसरातील गरजू नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, चष्मे वाटप, पॅन कार्ड, आधार कार्ड यांचे वाटप असे सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले.
सर्वांचे लाडके आणि आज ज्यांचा पन्नासवा वाढदिवस हा तुमच्या आमच्या.
माननीय तेजस्विनीताई.
हे एक चांगले कार्य.
सुनील बहिरा, त्याचबरोबर अवधूत पाठारे, या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. Ready? Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप ही हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday.
अ, डोळ्यांची तपासणी आणि चष्मे फ्री असेल, त्यांचे अ, मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा फ्री होतील. पुन्हा अ, आपला मेन प्रमुख म्हणजे महिलांसाठी जो पैठणीचा कार्यक्रम ठेवला, तो खूप मज म्हणजे अ, एकदम अ, अ, या- उद्देश याच्यातनीच झाला, म्हणजे काय बोलतात तो जेवणातच झाला, जोशानेच झाला. खरोखर अ, त्यांना मी अ, धन्यवाद देईन. अ, माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव अ, देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण अ, हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावा लागला, एवढी म- कार्यकर्त्यांची वेग आहे. आणि खरोखर म- मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक अ, कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी अ, धन्यवाद देईन का त्यांनी मा- मला भरभरून आनंद दिला.